या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. पाहूयात काही विशेष घडामोडी.
जळगावमध्ये गोळेगाव इथे ग्रामपंचायतीमध्ये मासिक सभेमध्ये गोंधळ उडालेला आहे. इथे एका महिलेला जातीवाचक शिवीगाळ करण्यात आलेली आहे आणि अशा प्रकारे शिवीगाळ करून अपमानित करण्यात आलेल्यावर कारवाईची मागणी आता करण्यात येते. ग्रामपंचायत सदस्य इथे मासिक सभेसाठी जमले होते. यावेळेस सभेत शारदा समाधान पाटील सरपंच यांचा मुलगा कृष्णा समाधान पाटील यानं तू इथे कशी आलीस असा शब्दप्रयोग करून जातीवाचक शिवीगाळ तसंच छेडखानी करून अतिशय वाईट आणि अर्वाच्य शब्देमध्ये संबोधण्यात आले. तसंच तोंडावर थुंकून अपमानित सुद्धा करण्यात आलेला आहे. तसंच हात धरून ग्रामपंचायत कार्यालयाच्या बाहेर काढलंय. तसंच इथे मोठ्या प्रमाणात त्यांना अपमानित करण्यात आलेलं आहे. यापुढे जर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आलीस तर तुला त्याचे परिणाम भोगावे लागतील असं या महिलेला सांगण्यात आलेलं आहे. याबाबत बोदवड पोलीस स्टेशन इथं जातीवाचक आणि शिवीगाळ केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पोलीस आता याचा अधिकचा तपास करीत आहेत. पोलीस माझा न्यूज करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
माझं नाव ज्योती आनंदा सुरवाडे. आमची आज ग्रामपंचायतमध्ये मासिक मीटिंग होती. त्याच्यामुळे ग्रामपंचायत सरपंच मॅडम यांचा मुलगा माझ्यावर मारहाण केले आणि मला बोलले की जातीभेद शिवीगाळ केली त्यांनी मला आणि म्हटले की बाबासाहेबांच्या भरोश्यावर माजली का? आणि हे पण बोलले की तू या थिकरेट पण मीठ नाही आहे, तू कशाबद्दल बोलती एवढ्या, कशाच्या भरोश्यावर माजली आहे, हा शब्द त्यांनी मला दिला. त्यांच्यामुळे मी पोलीस स्टेशनला आली आणि कारवाई केली.
मी तुषार चंद्रकांत पाटील, ग्रामपंचायत सदस्य. ज्यावेळेस आमची मासिक सभा चालू होती त्यावेळेस सरपंच पुत्र कृष्णा पाटील हा तिथे आला. त्यांनी प्रोसिडिंग उचलून नेले. त्या सदर ज्योतिताई तिकडे गेल्या, त्यांना विचारलं की प्रोसिडिंग आम्हाला का देत नाही, तर तो बोलला तुझा काय संबंध आहे, तू कोण आहे मागणारी. मग त्यांनी नंतर त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली की बाबासाहेब आंबेडकरच्या जीवावर तुम्ही माजले का, असं त्यांचा शब्दप्रयोग होता.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.